हर खबर की अलग अंदाज, हर खबर की नजर आप तक, सबसे तेज। ये है लोक न्यूज, जनता की बुलंद आवाज.
घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महर्षी वाल्मिकी, संत रोहिदास, अहिल्याबाई होळकर, एकलव्यांना स्मरून आजच्या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या या मेळाव्याच्या निमित्तानं मी आपले विचार मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. पक्षांचे सगळे माझे प्रमुख कार्यकर्ते, बूथ प्रमुख, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणायला गेलं तर अनिल दादांनी आपल्या अंमळनेर तालुक्याचा पूर्ण इतिहास आपल्या भाषणामध्ये सांगितलेला आहे. विकासाची कामं असतील, लोकसभेच्या निवडणुकीचा विषय असेल, तालुक्याचं व्हिजन असेल किंवा पुढच्या काळामध्ये करायची जी कामं आहेत त्याच्या बाबतीतला विषय, अशा सगळ्या गोष्टींचा उहापोह त्यांनी आपल्या भाषणामध्ये केलेला आहे. मला आठवतं, 1999 साली ज्यावेळेस मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो आणि जिल्हा परिषदचा सदस्य होतो, त्यावेळेस शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होती आणि त्यावेळेस शिवसेना भाजप पक्षाला ज्यांनी पाठिंबा दिला असे जे काही आमदार महाराष्ट्रामध्ये होते त्यांना शिवसेना भाजपने जागा सोडाव्यात असा निर्णय त्यावेळेस झालेला होता. तर माझ्या तालुक्यामध्ये आदरणीय महेंद्रसिंग पाटील हे त्यावेळेचे जनता दलाचे आमदार होते, ओंकाराप्पा हे पाचोऱ्याचे आमदार होते आणि ही जागा त्या पक्षांना जाईल म्हणून आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही आता यांच्या मागं उभं राहायचं. पण योगायोगाने 10 दिवस असताना काय चक्कर झाला, वरती निर्णय बदलले आणि आम्हाला आमदारकीचं तिकीट मिळालं. आम्ही निवडून येण्याच्या ईर्षेमध्ये तर मी नव्हतो, पण पडून जाईल, चांगली फाईट देईल अशा आशेने मला तिकीट मिळालं. पण जेव्हा मी गावामध्ये आलो तर माझ्या गावाचं मतदान भाऊ 17,000 आहे. तर गावामध्ये एकच विषय होता की आपल्या गावाच्या माणसाला तिकीट मिळालं. माझ्या गावामध्ये 4000 मुस्लिम आहेत. असं कोणतंही घर नव्हतं की ज्या घरामध्ये आनंद झाला नव्हता की आपल्या माणसाला आमदारकीचं तिकीट मिळालं, आपल्या गावाला आमदारकीचं तिकीट मिळालं. मला गावातून त्यावेळेस 90% मतं मिळाली होती. तर मी अंमळनेरवाल्यांना तीच विनंती करायला आलो आहे, आपलं पोट्ट काळं असलं, नकटं असलं, शेंबडं असलं तरी ते आपलं असतं. त्यामुळे अंमळनेरला लोकसभेची सीट मिळाली आहे, हे स्पिरिट आपल्यामध्ये जागं असलं पाहिजे, हीच विनंती मी आपल्याला या ठिकाणी करण्यासाठी आलो आहे.
गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो.
तसं आम्ही नेहमी निवडणुका बघत असतो. मी आदरणीय गिरीश भाऊंना सांगत होतो, आमच्या आपल्या निवडणुकीच्या वेळेस भाऊ सगळे एकमेकाच्या विरोधात असतात, पण खासदारकीच्या वेळेस दुश्मन के दुश्मन अपने दोस्त हो जाते हैं. बघा, शिरीष दादा आणि अनिल भाऊ, I love you. तिकडे गेलो आम्ही, किशोरआप्पा, अमोल शिंदे, I love you. Gulabrao Patil, Chandrashekhar Attarde, I love you. आणि आपची निवडणूक लागली का, I hate you. मग याच्यावरून विचार केला पाहिजे की ज्यावेळेस आम्ही एकमेकाच्या विरोधात विधानसभेमध्ये लढतो, ती राज्याची निवडणूक आहे म्हणून आम्ही ते लढतो, पण ही निवडणूक आमच्या विधानसभेची निवडणूक नाही आहे, ही गटर वॉटर मीटरची निवडणूक नाही आहे, ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही आहे, ही ग्रामपंचायतची नाही आहे, ही देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक असल्यामुळे आमची जरी तोंड वाकडी असली तरी देशाच्या नेतृत्वाकरता आम्ही एका व्यासपीठावर येऊन देशाचं नेतृत्व ठरवतो. ही सगळ्यात महत्वाची बाब आहे. चौफेर मोदीजींना पाडायला सगळे लोक निघाले आहेत. ठीक आहे, आपण इंडिया आघाडीला सत्ता देऊन टाकूया. चला, पंतप्रधान कोण? ग्रामपंचायतचं पॅनल ठरतं तर त्याचा सरपंच कोण होईल हे ठरतं. नगरपालिकेत प्रस्तावित मध्ये कोण नगराध्यक्ष होईल हे ठरतं. कदाचित एखाद्या वेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मुख्यमंत्रीचा उमेदवार आपल्या नजरेसमोर असतो. यांचं सरकार आलं, मुंडकी काँग्रेसची, कंबर टीएम तेलुगू देशमचं, टीएमसीचं, हातपाय उद्धव साहेब ठाकरे, पाय शरद पवार, बोट मग सांगत नाही. मग कसं चालेल हे सरकार? मुंडकं सांगेल इकडे चाल, कंबर सांगेल तिकडे चाल, पाय म्हणेल इकडे चाल. त्यापेक्षा हे एकमेव असं सरकार आहे की जिथं एक नेता, एक झेंडा आणि त्यांचं नाव आहे आदरणीय नरेंद्रजी मोदी. त्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे या मतदारसंघामध्ये सगळ्या अफवा चालल्या आहेत. आमच्याकडे एक वक्ता होता, तो यायचा आणि तो काय सांगायचा, साळव्यामध्ये मी 1,80,723 रुपये 65 पैसे मंजूर केले. आणि पारधीमध्ये गेला की धरणगावचं सांगायचं की मी 8,72,023 रुपये 65 पैसे मंजूर केले. आम्ही त्यांना विचारलं, बाबा तुम्ही असं का सांगतात? म्हणजे साळव्याचा माणूस धरणगावला जात नाही आणि धरणगावचा माणूस साळव्याला येत नाही, त्यामुळे तिथलं इथे खपवायचं असतं आणि इथलं तिथे खपवायचं असतं. तसं समोरच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांचं चाललंय. ते चाळीसगावमध्ये गेले, अंमळनेरमध्ये खरं नाही.
अंमळनेरमध्ये गेले, जळगाव ग्रामीणमध्ये खरं नाही. जळगाव ग्रामीणमध्ये गेले, जळगाव शहरात खरं नाही. हे जे अफवेचे पीक चाललंय आणि त्याच्यामध्ये काही काही लोक एकदम कलाकार असतात. इंग्रजांच्या काळामध्ये एक अफवा खातं होतं, कोणत्याही गोष्टीची रुमर फैलवायची, वातावरण तयार करायचं. तसं एखादी ठिकाणी असे माणसं असतात, ऍक्सिडेंट झाला, चार लोक खाली पडलेले असतात, एकाचं डोकं फुटतं, रक्ताच्या थारोळ्यात असतं. तो गावातून काय सांगतो, चारी घ्या तो, चारी घ्या, एक बी वाचेल नाही. थोड्या वेळाने रिपोर्ट असा येतो की एकाचं डोकं फुटलेलं असतं, बाकी सगळे सुरक्षित असतात. तर या लोकांपासून सावध राहण्याची अत्यावश्यक गरज आहे. अंमळनेरमध्ये काय चाललंय हे पाटरसऱ्यावाल्याने पाहू नये, निममध्ये काय चाललंय हे अंमळनेरवाल्याने पाहू नये, राजवडमध्ये काय चाललंय हे कलालीवाल्याने पाहू नये, कलालीमध्ये काय चाललंय तुझं गाव बघ, इतर बघण्याची गरज नाही. काही काही लोकांचं असं त्या गावामध्ये की होतं आपलं काय, तू गावमा बोंब पाडणार आहे, ता काय जाणार तू. माझं मत असं आहे की ज्यांनी बूथ सांभाळलं, बूथची किंमत त्याला कळली, त्यांनी गाव सांभाळलं, ज्यांनी गाव सांभाळलं त्यांनी विभाग सांभाळला, ज्यांनी विभाग सांभाळला त्यांनी तालुका सांभाळला आणि ज्यांनी तालुका सांभाळला त्यांनी लोकसभेची सीट जिंकून आणली. असाच हा निर्णय आहे. जनरली आपण महाराष्ट्राच्या मतदानाची टक्केवारी जर पाहिली बांधवांनो, तर उन्हामुळे टक्केवारी ही फार कमी होते हे स्पष्ट आहे. ज्या पक्षाचे कार्यकर्ते जास्त असतात त्या पक्षाचे लोक जास्त मतदान काढतात, जेणेकरून जर त्यांनी मतदान जास्त काढलं तर विजय हा सुकर होतो. दोघं पक्षांचा जर आपण विचार केला तर ठीक आहे, आमच्या तालुक्यात तरी उबाठा थोडाफार आहे, तुमच्या तालुक्यात तर कुठेच नाही, कुठेच नाही. मग आपल्या कार्यकर्त्यांची संख्या जर जास्त आहे, जर आपण मतदान काढण्यामध्ये सगळ्यात अग्रेसर राहिलो तर मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो, नुसतं अफवेवर भाषणांवर ह्या गोष्टी चालणार नाही. जो कार्यकर्ता नियोजनबद्ध आपल्या गावामध्ये काम करेल तोच कार्यकर्ता आपल्या गावाला प्लस दाखवू शकतो, अन्यथा बोलने की बात है और बोलने की बात ही रहेगी. याच्याकरता मी आपल्याला सांगायला आलो आहे, वक्त थोडा कम है, थोडा तुम जोर लगा दो. कई लोगों को मैं जगाता हूं, कई लोगों को आप जगा दो. मला तरी असं वाटतं की एक आपली बहीण जिच्या मागे तिच्या मागं कोणी सहारा नाही आहे, पतिदेव होते ते पण गेलेले आहे, एकटी बिचारी फिरते आहे, भाऊबंदकीमधले पाहिजे तसे स्ट्रॉंग लोक कोणीच नाही आहे. आता आपणच सगळे भाऊबंदकी म्हणून त्या बिचारीचं काम करण्याची अत्यावश्यक गरज आहे.
आणि मला खात्री आहे की आपल्याला जर दोन बहिणी असल्या आणि एक बहीण विधवा असली, तिचे पती नसले आणि एक बहीण लग्नाची असली, तर आपण सगळ्यात जास्त मदत जिला पती नाही आहे तिला करत असतो. म्हणून माझ्या बहिणीला आपण सगळ्या जणांनी मदत करायची आहे. भाऊबीजेला ज्याप्रमाणे आपण बहिणीच्याकडे जातो आणि तिच्याकडून ओवाळून घेतो आणि तिला सांगतो की काळजी करू नकोस, तुझ्या सुरक्षतेची जबाबदारी माझ्याकडे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी म्हटलं पाहिजे की ताई घाबरू नकोस, तुला निवडून आणणाऱ्याची जबाबदारी या सगळ्या भावांची आहे. आणि मला तरी असं वाटतं, पुरुषा पुरुषांची लढाई झाली असती तर गोष्ट वेगळी होती, पण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीला धन्यवाद दिले पाहिजे. देशामध्ये रिझर्वेशन लागू कधी होईल मला माहित नाही. मोदीजींनी सांगितलंय, त्याची ती गॅरंटी आहे. पण महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्याने 100% रिझर्वेशन महिलांना दिलंय. त्यामुळे महिलांना मी सांगायला आलो आहे की महाराष्ट्र सरकारने सगळ्यात जास्त सन्मान जर कोणाचा केला असेल शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी, तर महिलांचा केला आहे. आज ST मध्ये सुद्धा खिडकीमध्ये हात काढून माझी बहीण बसते आठाण्या तिकीटमध्ये. साधी कलाकारी आहे का? 65 वर्षाचं माझं म्हातारं पंढरपूरला जाऊन विठोबाचं दर्शन घेत आहे, साधं काम आहे का? 1 रुपयामध्ये पीक विमा काढला गेला, 6,000 कोटी रुपये सरकारने खर्च केले, हे काही साधी गोष्ट नाही आहे. पण आता सगळीकडे एकच अफवा चालली आहे, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. आमचं नशीब गांडू आहे. शेवटच्या कॅबिनेटमध्ये मी, गिरीश भाऊ, अनिल दादा होतो, 4,000 कोटी रुपयाचं अनुदान मंजूर झालंय. पण कॅबिनेट संपल्याबरोबर आचारसंहिता लागल्यामुळे डीबीटीद्वारे जे शेतकऱ्यांना कापसाच्या माध्यमातून जो मोबदला पर क्विंटलचा येणार होता तो येऊ शकला नाही. नाहीतर यांची तोंड आम्ही 100% बंद केलेली होती. आणि तुम्हाला आम्ही गुलाबराव पाटील म्हणून नव्हे तर सरकारचा आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदारीने बोलतोय, निवडणुकीचा निकाल लागल्याबरोबर कापसाच्या आणि सोयाबीनचा फरक शेतकऱ्याच्या डीबीटीच्या अकाउंटमध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हे वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो आहे. त्यामुळे निम्नतापी प्रकल्पाचा विषय अनिल दादांनी सांगून टाकला, मी त्याच्यामध्ये जाणार नाही. धरणगावला किती फायदा होणार आहे, जळगावला किती फायदा होणार आहे, धुळ्याला किती फायदा होणार आहे, हे त्यांनी सांगून टाकलंय. पाणी येईल, जमीन येईल, सगळं मान्य आहे. चांगल्या गाडीत फिरू, चांगल्या बंगल्यात राहू, सुरक्षित राहण्याची जबाबदारी कोण घेत आहे? एक मर्दची औलाद आहे, त्यांचं नाव आहे नरेंद्रजी मोदी, की ज्यांनी देशामध्ये आणि जगामध्ये, अरे जमिनीत पाणी आलं, पीक आलं, बॉम्ब आला, काय कराल? फटती है पाकिस्तान की फटती है. एकच माणूस आहे आपला, एकच माणूस आहे.
जगामध्ये सगळ्या देशांमध्ये निमंत्रण जर कोणत्या पंतप्रधानाला हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये मिळालं असेल तर त्यांचं नाव आदरणीय नरेंद्रजी मोदी आहे. याच्या पूर्वी आपण भरपूर पंतप्रधान पाहिले, पण कधी पाहिले इतर देशांमध्ये त्यांना? अमेरिकेमध्ये एवढं बोलवलं गेलं, इतर देशांमध्ये बोलवलं गेलं. आपल्या देशाचा सन्मान, आपल्या देशाचा अभिमान, आपल्या देशाचं कर्तव्य करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आदरणीय मोदीजींनी केलंय. आणि आपण किती प्रयत्न करा, घराघरामध्ये परिस्थिती बदललेली आहे. तरुण पोट्टा ऐकायला तयार नाही. तो व्हॉट्सअप बघतो, फेसबुक बघतो, तो देशाचं चित्र बघतोय. थोडासाही निर्णय जर आपण चुकवला तर माझ्या माहितीप्रमाणे नगरपालिकेच्या निवडणुकीत भले तुम्ही तुमचा निर्णय बदलवू शकतात, आमदारकीत बदलवू शकतात, पण देशाकरता तुम्हाला हा विचार करणं अत्यावश्यक गरज आहे. देश, देव आणि धर्म याचा जो विचार करेल तोच पंतप्रधान आम्हाला हवा असेल तर तुम्हाला कमळावरच मतदान करायचं आहे. 544 उमेदवार उभे आहे, हे नाव आहे, ते नाव आहे, मी मान्यच करत नाही. 544 ठिकाणी कोण उमेदवार आहे? माझ्या माहितीप्रमाणे 544 ठिकाणी एकच माणूस उभा आहे, त्यांचं नाव आहे नरेंद्र दामोदर मोदी आणि आम्हाला मतदान मोदीजींना करायचं आहे. आणि मला खात्री आहे की अमळनेर तसं चोखंद गाव आहे, हुशार गाव आहे, शांत गाव आहे, जास्त रिटायरमेंट लोकांचं गाव आहे. शांत गाव असल्यामुळे भाऊ इथं रिटायरमेंटवाले लोक सुद्धा जास्त प्रमाणामध्ये या गावामध्ये राहतात. आज अशा सुंदर कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिलात. मी आपल्याला विनंती करतोय की येत्या 13 तारखेला आपल्याला कमळावर मतदान करायचं आहे. तसं महाराष्ट्रामध्ये मी पण फिरलो, महाराष्ट्रामध्ये गिरीश भाऊ फिरतायत, सगळीकडे आम्ही माहोल पाहिला, सगळीकडे चित्र सुंदर आहे. जळगाव तर हा कायम आमचा बालेकिल्ला राहिला आहे आणि हा बालेकिल्ला अभेद्य राहण्याकरता आपण सगळ्या जणांनी येत्या 13 तारखेला कमळाच्या चिन्हावर शिक्का मारून स्मिताताई यांना प्रचंड मतांनी विजयी करावं. खासदार झाल्यावर ताईंना आमची एवढीच विनंती राहणार आहे, कॅबिनेट मंत्री अमळनेरचा, खासदार अमळनेरचा, आमच्याकडे फक्त लक्ष ठेवा. रस्त्यावरून धरणगावरून ट्रेन येते तेव्हाच अमळनेरला पोचते. तुम्ही जर कामाला टाळलं तर अमळनेर को ट्रेन नहीं पोचने दूंगा, एवढी दादागिरी करू शकतो मग मी. त्यामुळं मला खात्री आहे मदत पुनर्वसन मंत्र्यांनी मदत पुनर्वसनच करावं आणि खासदार ताईंनी आमच्याकडे लक्ष ठेवावं, अशी प्रेमाची विनंती मी त्यांना करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो.